दूत वायुसूत भीम गर्भ व्युत्पती, रामदूत वायुसूत भीम गर्भ व्युत्पती. दोन रात वानरात, दोन रात वानरात, भक्ती प्रेम व्युत्पती, भक्ती प्रेम व्युत्पती. रामदूत वायुसूत भीम गर्भ व्युत्पती, रामदूत वायुसूत भीम गर्भ व्युत्पती. दास दक्ष स्वामी पक्ष, दास दक्ष स्वामी पक्ष, निज काज सारथी, निज काज सारथी. वीर जोर शीर जोर धक्क धिंग मारुती, वीर जोर शीर जोर धक्क धिंग मारुती. जय जय
वीर समर्थ.
श्रोते हो, तब्येत बरी नसतानाही मारुतराय आणि आमचा रामराया दोघांच्या खरंच कृपेमुळं ते कीर्तन व्यवस्थित झालं. आता हे पण नक्कीच होणार आहे मारुतरायाची कृपा. आणि जरा बरं वाटल्यावर मग मी कीर्तन करायचा निर्णय घेतला. आधी मीच सांगितलं सुनबाईंना, कडवून टाक, मला यंदा झेपणार नाही. पण राम म्हटला नाही, असं कसं यायलाच पाहिजे, सेवेत खंड नको असं. तर त्यामुळं यंदा एकच पूर्वरंग दोन्हीकडे करायचा ठरवला. रामाच्या जन्माला पण तोच आणि मारुती जन्माला पण तोच. आता गंमत कशी आहे बघा, तुम्हाला शब्द ऐकवते गुण त्याच्यातले, म्हणजे आपल्या लक्षात येईल. रामदूत वायुसूत भीमगर्भ व्युत्पती. टोटल आहे भीमगर्भ व्युत्पती. जो नरात वानरात भक्ती प्रेम व्युत्पती. दास दक्ष स्वामी पक्ष निज काज सारथी. वीर जोर शीर जोर धक्क धिंग मार.
हं.
खूप गुण आहेत ना वर्णन केलेले. आणि खरं म्हणजे एका निरूपणामध्ये एवढ्या सगळ्या गुणांच्यावर बोलणं काही शक्य नाही आहे.
हां.
जेवढं जमेल तेवढं आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. आता याला म्हणतात सवाई. समर्थ वाङ्मयामध्ये ही अतिशय महत्वाची एक कलाकृती आहे त्यांची म्हटलं तरी हरकत नाही. महाराष्ट्रातले इतर संत त्यांनी सवाया केल्यात असं काही फारसं ऐकिवात नाही आहे, पण समर्थ रामदासांच्या मराठीतून आणि हिंदीतून सुद्धा सवाया प्रसिद्ध आहेत. तर सवाईचा अर्थ काय आहे? आता तुम्ही ऐकलं, चार ओळीची ही सवाई आहे. तर ही सवाई म्हणत असताना पहिला जो शब्द आहे तो डबल म्हणायचा, दोनदा, म्हणजे मग पाच झाले. लक्षात आलं? आणि पाच म्हणजे आपल्याला माहित आहे, 4 सव्वा 5.
तर म्हणून त्याला सव त्याचं पुढं सवाई असा अपभ्रंशित रूप झालं. अशी ही सवाई आणि अशा अनेक सवाया समर्थांनी लिहिल्या आहेत, हिंदीतून पण लिहिल्या आहेत, मराठीतून तर लिहिल्याचा प्रश्नच नाही. तर गंमत अशी झाली बघा, समर्थ तीर्थयात्रेच्या निमित्ताने, ही पण रामाचीच आज्ञा, हिमालयापर्यंत गेले, खाली पण आणि वर पण, समुद्रापर्यंत खाली आणि वर हिमालयापर्यंत. आणि हिमालय यात्रा संपवली आणि आता खालच्या उत्तराचल प्रदेश वगैरे तिकडे यायला सुरुवात केली. पहिल्यांदा गेले मथुरेला. आता मथुरेला गेले, समर्थांना काही माहित नव्हतं का हो? मथुरा म्हणजे कृष्णाचं मुख्य गाव नाही का, माहित होतं की. पण लोक इतकी आडमुठी असतात, त्यांना असं वाटलं की समर्थ इथं नमस्कार तरी करतील की नाही कोणाला नाही, असं लोकांना वाटलं. पण समर्थ आले आणि म्हणाले की मला जरा तुमचं गाव फिरून दाखवा, कुठे राम मंदिर वगैरे असेल तर आणखीन उत्तम. आता मला इथे एक आठवण झाली तुलसीदासांची. तुलसीदासांच्या पण जीवनात असंच घडलंय बरं का. तुलसीदास मथुरेला गेले, लोकांना म्हणाले मला राम मंदिर दाखवा, तर त्यांची चेष्टा करण्याच्या निमित्ताने लोक म्हणाले इथं राम मंदिर कसं असेल, इथं सगळीकडं कृष्णच कृष्ण. तुलसीदास म्हणाले ठीक आहे, मला घेऊन तर चला एका कृष्ण मंदिरात. नाही नाही राम मंदिरात. ते घेऊन गेले तर तिथं साक्षात कृष्णाच्या ठिकाणी तुलसीदासांना राम उभा दिसला. ते पंढरपूरला श्री समर्थांच्या बाबतीत घडलं होतं ना, इथे का रे उभा श्रीरामा, तशीच अवस्था इथे झाली. आणि लोक म्हणाले अरे बापरे, आत्ता तर कृष्ण दिसत, आत्ता तर राम दिसतं. आणि मग तुलसीदासांचं महत्व त्यांना कळलं. तुलसीदास म्हणले जरा या इकडे या बसा म्हटले. लोक म्हणले काय? आता म्हणले तुमच्या गावाचं नाव काय? काय गावाचं नाव? मथुरा. हा, उलट करा म्हटले. उलट केलं, काय नाव झालं? राथुम. हे वेड लागलं का म्हणले तुम्हाला, राथुम काय? आता म्हणले असं करा, मधला तो थू आहे ना, तो थू असं थुंकून टाका म्हणले. काय उरलं? राम. म्हणजे इतके एकनिष्ठ रामाशी असलेले तुलसीदास. आणि तसेच आपले समर्थ रामदास स्वामी होते. तुलसीदासांच्या नंतरचा काळ रामदासांचा आहे. एकनाथांच्या साधारण सम, थोडा मागं पुढं, पण तेव्हा तुलसीदास होऊन गेले. आणि त्याच्यानंतर कितीतरी वर्षांनी, म्हणजे फार नाही पण लहान असताना एकनाथांनी समर्थांना पाहिलं होतं, नंतर समर्थ कार्याला लागले. तर हे मथुरेला गेले, तिथलं ते सगळं कृष्णमय वातावरण, समर्थ खुश झाले मनातून. आता त्यांनी आपला मोर्चा अयोध्येकडे वळवला.
मथुरा झाली की अयोध्यामध्ये, अयोध्येकडे वळवला. अयोध्येमध्ये ते आले, पण गंमत अशी झाली की त्यांनी अयोध्येत काय पाहिलं? देवदर्शनाचा बाजार मांडलेला आणि देवदर्शनार्थी आलेल्या लोकांची धूतमार. खूप वाईट वाटलं तुम्हाला. ते म्हणाले की आपल्या भारतभूमीमध्ये जर रामराज्य यायचं असेल तर आधी अयोध्येपासून सुरुवात केली पाहिजे, खरंय की नाही? आणि मग त्यांनी तिथंच एक मठ स्थापन करायचं ठरवलं.
हं.
आणि ते म्हणाले तिथल्या लोकांना की इथं सगळे माकडच जमले. माकडं? म्हणजे हे लोक सगळे माकडच आहेत.